महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री माननीय विलासराव देशमुख यांना जाऊन बारा वर्ष झाली. Ritesh Deshmukh नेहमीच आपल्या वडिलांविषयी भावनिक होऊन सोशल मीडियावर व्यक्त होत असताना दिसतात. मागेही Ritesh Deshmukh यांचा आपल्या वडिलांच्या कपड्यांवरून छान क्रिएटिव्हिटी वापरून तयार केलेला पाठीवर थाप मारणारा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ बघून त्यांच्यातला आपलेपणा जाणवला. Amit Deshmukh, धीरज देशमुख आणि Ritesh Deshmukh या तिघांनीही आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत यशाकडे वाटचाल सुरू ठेवली. राजकारणात आहेत मात्र राजकारणातली उणीधुणी न काढता सरळ मार्गी राजकारण, समाजकारण करत आहेत. विलासराव देशमुख यांच्या आठवणीत जमलेल्या त्यांच्या जवळच्या सर्व कार्यकर्ते, नेते यांच्यासमोर भाषण करताना Ritesh देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं. जाहीर व्यासपीठावर भाषण सुरू असतानाच त्याने आपल्या सगळ्या यशाचं श्रेय आणि आपण जे काही उभे आहोत त्याचं सारं श्रेय विलासराव देशमुख यांचे बंधू आणि Ritesh Deshmukh यांचे काका दिलीपराव देशमुख यांना दिलं. रितेश म्हणाले की साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली. सध्याचं राजकारण फार वेगळं आहे. साहेबांच्या काळात राजकारण होतं पण वैयक्तिक टीका नव्हती. वडिलांची उणीव नेहमीच भासते. वडिलांची उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका दिलीपराव देशमुख नेहमी आमच्या मागे उभे राहिले. काकांना बऱ्याच वेळेस सांगता आलं नाही, पण काका मी तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो. रितेश असं बोलताना भावूक झाले. त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि भाषणात गहिवरून आलं असताना Amit Deshmukh त्यांच्याजवळ येऊन पाण्याची बाटली देऊन पाठीवर हात फिरवून जातात आणि Ritesh Deshmukh पुन्हा आपलं भाषण सुरू करतात. खरं तर ही दृश्य फार भावनिक होती. या प्रसंगाने महाराष्ट्रात पुन्हा विलासराव देशमुख यांच्या आठवणी जाग्या झाल्या. पण याच भाषणातून चर्चेला उधाण आलं ते म्हणजे राजकारणातल्या काका पुतण्या नात्याचं. नंतरच्या भाषणात नाना पटोले आणि जयंतराव पाटील या दोघांनीही काका पुतण्याच्या या नात्यावरून नाव न घेता अजित पवारांना टोमणे दिले. महाराष्ट्रातील याच काका पुतण्याच्या जोड्यांबाबत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. सगळीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवारांची जोरदार तयारी सुरू आहे. सीट जास्त याव्यात याची गणित आखण्यात व्यस्त आहे आणि जगातली सर्वात मोठी लोकशाही स्वीकारलेल्या या भारतात निवडणुकीच्या आधी वैचारिक स्वातंत्र्य लाभलेल्या राजकारण्यांची निवडणुकीच्या तोंडावर पक्ष फोडाफोडी किंवा नेते फोडाफोडी किंवा कार्यकर्ते फोडाफोडी जोरदार सुरू आहे. पूर्वी कार्यकर्ते फोडले जायचे आणि विरोधकांचा प्रचार कमकुवत केला जायचा. नंतरच्या काळात नेते फोडले जायचे म्हणजे विरोधी पक्षाला ऐनवेळी उमेदवारच मिळायचा नाही. आता डायरेक्ट पक्षच फोडायची प्रथा सुरू झाली आहे. त्यामुळे एका पक्षाने अनेक वर्षांपासून उभे केलेले कार्यकर्ते, नेते, पक्ष, चिन्ह, युवक युवती संघटन, महिला संघटन सारं काही गमावून बसायची वेळ विरोधकांवर आली आहे.
एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार वेगळे होतील आणि फडणवीसांच्या भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशा चर्चा सुरू झाल्या. मात्र अजित पवार अख्खा पक्ष सोडून पवार साहेबांच्या अत्यंत जवळचे मित्र आणि समवयीन राजकारणी अजित पवारांसोबत येतील असं वाटलं देखील नव्हतं. मात्र अजित पवारांनी अनेक आमदारांसह वरिष्ठ नेत्यांसह पक्षाचं चिन्ह आणि पक्ष यावरच डावा ठोकून भारतीय जनता पक्षाच्या सरकारला पाठिंबा दिला. काका शरद पवार यांना पुतण्या अजित पवार यांच्याकडून अशा प्रकारचं राजकारण होईल अशी अपेक्षा देखील नव्हती. कारण शरद पवार यांची सध्या देशातली राजकीय ताकद पाहता लोकसभा आणि विधानसभा तसेच राज्यसभा यात त्यांचे सदस्य जरी कमी असले तरी शरद पवार या नावाला कोणीही मैदानात सरळ सरळ आव्हान देऊ शकत नव्हता. मात्र घरातच पुतण्या अजित पवार यांनी बंड करून पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष, पक्षाचं चिन्ह, आमदार, मातब्बर नेते सारं काही हिसकावून नेलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली काका पुतण्या यांच्या राजकारणाची. नऊ मार्च दोन हजार सहा रोजी राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडायच्या आधी आपले काका बाळासाहेब ठाकरे यांना भेटून त्यांच्याशी बोलून चर्चा करून त्यांना सांगून गेले होते की मी शिवसेना पक्ष सोडतो आहे. त्यांच्यात अंतर्गत वाद असतील किंवा कोणत्या तरी पदावरून हेवेदावे असतील, राजकारणातील काही मतभेद असतील किंवा नसतीलही, परंतु राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे हयात असताना शिवसेना पक्षातून काढता पाय घेतला. त्यांचं संघटन उत्तम असताना देखील त्यांनी शिवसेना पक्षावर आपला दावा सांगितला नाही, गादीसाठी भांडले देखील नाही. महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यांनी कधीही शिवसेना सोडल्यानंतर आपले काका बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका देखील केली नाही. राज ठाकरे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका केली किंवा अपशब्द वापरून त्यांचा अपमान केला असा एकही किस्सा किंवा एकही वाक्य नाही. उलट बाळासाहेब ठाकरे यांना राज ठाकरे यांनी आजही आपलं गुरु मानलंय. पालक म्हणून ते त्यांना योग्य स्थान सुद्धा आजही देत आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर राज ठाकरे यांना अनेक अडचणी आल्या, अनेक वाद झाले, पण त्या वादाचं रूपांतर कधीच त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी अपशब्दात होऊ दिलं नाही. भारतीय जनता पक्षात सक्रियपणे मातब्बर नेते आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावर दोन हजार चौदाला दावा करू शकणारे किंवा चर्चेत असणारे नेते म्हणजे गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे यांनी भारतीय जनता पक्षात आपल्या राजकारणाला समाजकारणाची जोड देत उत्तमरित्या संघटन जमवून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. मात्र त्याच गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत त्यांचे पुतणे धनंजय मुंडे यांनी फारकत घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून धनंजय मुंडे यांना लागलीच विधान परिषद सदस्यपदाची संधी दिली गेली. त्यानंतर त्यांना त्याच सभागृहात विरोधी पक्षनेता सुद्धा केलं गेलं. आज राष्ट्रवादीच्या मातब्बर नेत्यांपैकी आणि अजित पवार समर्थकांमध्ये सर्वात वर नाव धनंजय मुंडे यांचं घेतलं जातं. मात्र या धनंजय मुंडे यांनी कधी काळी आपले काका गोपीनाथराव मुंडे यांच्यापासून दूर होऊन राजकारणाची नवी सुरुवात केली होती. गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात जरी वाद असले पण कधीही धनंजय मुंडे यांनी आपल्या काकांवर टीका केली नाही किंवा कुठल्याही प्रकारे त्यांनी काकांबद्दल चुकीचे शब्द वापरले नाहीत. असं म्हटलं जातं की गोपीनाथराव मुंडे राष्ट्रवादीच्या शरद पवारांना आणि अजित पवारांना असं म्हणाले होते की आज माझा पुतण्या तुम्ही फोडला पण उद्या माझा पुतण्या तुमचा पक्ष फोडेल. मात्र गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा फारसा टोकाचा वाद कधीही दिसून आला नाही. त्यानंतर नुकतंच अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून मातब्बर नेत्यांची टीम सोबत घेऊन भारतीय जनता पक्षाच्या महायुती सरकारला आपला पाठिंबा दिलाय. त्यानंतर निकालात राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे देखील अजित पवारांच्या वाटेला आलं. चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदे यांच्या वाटेला आल्यानंतर राष्ट्रवादीत देखील असंच होणार अशी सर्वांना शक्यता वाटत होती आणि झालं देखील तसंच. मात्र या सर्वांमध्ये एक फरक आवर्जून दिसला, तो म्हणजे असा की राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राजकीय फारकत घेतल्यानंतर त्यांनी काकांना नेहमी आपलं श्रद्धेचं स्थान म्हणून काकांकडे बघितलं, कधी त्यांच्यावर टीका केली नाही. गोपीनाथ मुंडे यांच्यावर देखील धनंजय मुंडे यांनी सडसडून टीका कधीही केली नाही किंवा त्यांचा अपमान देखील केला नाही. मात्र अजित पवार हे राजकारणातला असा पुतण्या आहेत की ज्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद झाले. काका शरद पवार यांच्यावर पहिल्याच भाषणात अजित पवार यांनी राग व्यक्त केला. त्यामुळे यानंतर नुकत्याच विलासराव देशमुख यांच्या आठवणीत जमा झालेल्या काँग्रेसच्या नेत्यांच्या भाषणात काका पुतण्यांचा मुद्दा पुढे आणला गेला. Ritesh Deshmukh, Amit Deshmukh यांनी भावनिक भाषणं केली. सरळ ठिकाण करता Amit Deshmukh बोलताना म्हणाले, सध्या या देशात राज्यात नवी राजकीय परिस्थिती पुढे आली आहे. समाजाशी जोडलेले नाड तोडून जिकडे तिकडे जाणं सुरू आहे, पण महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाला हे पटणार नाही याची मला खात्री आहे. आपल्याला सामान्य माणसाचा विश्वास संपादन करायचा आहे. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, शरद पवार, विलासराव देशमुख यांच्या काळात शिवसेनेला जे दिवस होते तेच पुन्हा महाराष्ट्रात आणायचे आहेत. ते दिवस पुन्हा आणायचे असतील तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणसापर्यंत आपले विचार न्यावे लागतील असं देखील Amit Deshmukh हे म्हणाले. तसंच मी कुठल्याही पक्षात जाणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट सांगितलं.
अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसमध्ये फूट पडून देशमुख कुटुंब सुद्धा भारतीय जनता पक्षात जाईल या चर्चांना स्वतः Amit Deshmukh यांनी पूर्णविराम दिला. त्यांनी पुढे असंही सांगितलं की विलासराव देशमुख यांच्यावर कधी काळी कारवाई करण्यात आली होती. त्यांना काँग्रेस पक्षातून काही काळासाठी बेदखल करण्यात आलं होतं. त्या काळातही पत्रकारांशी संवाद साधत असताना मला कोणी काँग्रेस पक्षातून काढून टाकेल, पण माझ्या रक्तातील काँग्रेस कशी काढणार, असं विलासराव देशमुख म्हणाले होते. विलासरावांचं हे वाक्य आजच्या राजकीय परिस्थितीवर महत्त्वाचं आहे. विलासराव देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख आपल्या पुतण्यांना म्हणजे Amit Deshmukh, धीरज देशमुख आणि Ritesh Deshmukh यांना मुलाची साथ दिली आणि त्यांचे जाहीरपणे देशमुख चिरंजीव यांनी आभार देखील मानले. काका मी तुमच्यावर प्रसन्न प्रेम करतो या Ritesh Deshmukh यांच्या वाक्याने काका पुतण्याच्या या नात्यावर पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चा घडवून आणल्या. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.